एकदम आनंदाची गोष्ट आहे माझ्या आयुष्यामध्ये मला वाटत होतं की ज्या संस्थेला मी जन्म दिलाय अशी एकतरी संस्थेने एक, एक हजाराचा टप्पा गाठावा आणि ऑलमोस्ट अंतिम आपण इतके वय झालं आहे आपलं जे काय असेल ते एक्स्ट्रा अशा वेळेला तर झालं तर ते पाहायचं होतं आणि ऍक्सिडेंटली या लोकांनी करून दाखवलं ते आता काय नाही आता ते जोरात जातील वीस वर्ष वीस म्हणा किंवा पंचवीस संघर्ष म्हणजे एका वेळेला अशी परिस्थिती होती की आम्ही दरमोर झीवर आलो होतो झिरोवरून नॉर्मलला आलो नॉर्मलवरून वाढत गेलो आणि अशा संघर्ष थोडक्यात म्हणजे माझा वा, माझी वाटचाल तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत होती आणि मग सगळ्या वाटतं धावं लागतं बरं या ठिकाणी संबंध वेळ चालत नाही बाकीच्या गोष्टी पण असतात आता मला माझ्या जे काय आवडीच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी मला वेळ द्यायला भरपूर वेळ आहे एक नंबरवर आहे बँक आणि एक नंबरवरच राहणार आम्हाला या गावामध्ये कोणीही प्रतिस्पर्धी नसणार अशी परिस्थिती आम्ही आणणार बस आम्हाला ब्रँचेस बिंचेस जास्त काढायचे आहेत असं काय आम्हाला स्टेट बँक आम्ही होऊ शकत नाही छोटी आहोत आम्ही लोक म्हणतात तुम्ही जर मार्केटमध्ये आलात आय पी ओ बी पी ओ घेऊन तर आमच्या शेअरची किंमत आहे पंचवीस रुपये एक हजार पंचवीसला आम्ही विकू शकतो शेड्यूल बँक आणि नेट बँकिंग आता कुठल्याही दिवशी आम्ही शेड्युल बँक होऊ शकतो आम्हाला काय प्रॉब्लेम नाही वन थाउजंड टूर आम्ही क्रॉस केलेले नाही आमचं ओन फंड्स पण जवळजवळ सातशे कोटी क्रॉस झालेले आणि एक हायटेक बँक आहे हा। तुमच्या माहितीसाठी सांगतो की अंतर्गत दृष्टीने आम्ही विचार केला आहे तर एक संस्था आहे मोठी जी तुम्हाला तुम्ही पेपरात वाचता अमरेला ऑर्गनायझेशन म्हणतात अमरेला ऑर्गनायझेशनने त्याची एक महत्त्वाची मिटिंग याच बँकेत झाली आणि त्या त्या मिटिंगला बँकिंग क्षेत्रातली वरिष्ठ मंडळी हजर होती म्हणजे जे ऑल इंडियाचे अध्यक्ष आहेत वगैरे वगैरे मोठे मोठे शंभर कोटीच्या किंवा हजार कोटीच्या बँका शंभर शंभर वर्ष झालेली आहेत अशा हजर होत्या अशा व्यक्ती त्या मिटिंगमध्ये रिझर्व्ह बँकेचे डायरेक्टर पण होते सगळ्या त्यांनी आमची बँक निवडलेली आहे एक हजार कोटीची बँक की जी सगळ्या प्रकारचं कसं देऊ शकते आणि तीच एक रोल मॉडेल म्हणून आम्हाला दाखवणार आणि मग ते इतरांनी त्याची कॉपी करायची दृष्टीने आम्ही आता आमचा प्रयत्न चालू आहे बघूया आता किती आम्ही पुढे जातो किती राहतो कुठे राहतो आता सध्या ज्या पद्धतीने चाललं आहे आपलं देश वगैरे वगैरे तर खूप चेंजेस होत आहेत त्या चेंजेसला आम्हाला पहिल्यांदा जाऊन पोचायचे हो कारण काय जे चेंजेस होतात रिझर्व्ह बँक जे करतं ते आम्हाला इम्प्लिमेंट करावे लागतात त्या दृष्टीने आम्ही त्या पॉईंटला एक दोन तीन गोष्टी सोडल्या तर आमच्याकडे आम्ही नेट बँकिंगचा फार विचार करत नाही कारण अडचणी खूप असतात छोटी आहोत आम्ही त्या मानाने आणि आम्हाला प्रायव्हेट बँक करायची नाही आहात लोकं म्हणतात आम्हाला तुम्ही प्रायव्हेट बँक होणार का स्मॉल स्केल बँक म्हणतात ना असं आम्हाला व्हायचं नाही आम्हाला कॉपरेटिव्ह बँक म्हणूनच राहायचे